महाराष्ट्रभर कोरोना आजाराने थैमान घातले असून दिवसेंदिवस कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ होत आहे. यामध्ये अकोला जिल्ह्यात कोरोना आजाराने विळखा घातला आहे. Murtijapur तालुक्यातील कुरुम प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येणाऱ्या आदिवासी फासेपारधी समाजाच्या चिंचखेड गावात पंचवीस ते तीस घराच्या वस्तीत पंचवीस फेब्रुवारी रोजी कोरोना तपासणी करण्यात आली होती. यामध्ये सत्तावीस फेब्रुवारी रोजी बासष्ट पैकी बावीस रुग्ण बाधित आढळून आल्याने प्रशासनाची तारांबळ उडाली होती. याचीच दखल म्हणून सर्वांना Murtijapur लगत हेंडस क्वारंटाईन सेंटरला दाखल करण्यासाठी पथकातील अधिकारी व कर्मचारी पोलीस प्रशासनाला सोबत घेऊन गेले असता चिंचवड येथील बाधित रुग्णांची स्पष्टपणे नकार देऊन प्रशासनावर ताशेरे ओढले होते. शेवटी प्रशासनाने बावीस रुग्णांना होम क्वारंटाईन करण्याचे आदेश देण्यात आले होते. अशा आशयाचे वृत्त विदर्भ न्यूज या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून एक मार्च रोजी प्रसारित झाल्याने प्रशासनाने या वृत्ताची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने कुरुम प्राथमिक आरोग्य केंद्राची पाहणी दौरा करून आढावा घेतला. यावेळी अकोल्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी सौरभ कटियार, जिल्हा आरोग्य अधिकारी सुरेश असोले, Murtijapurचे उपविभागीय अधिकारी अभयसिंह मोहिते, Murtijapur पंचायत समिती गट विकास अधिकारी बाळासाहेब बायस, तालुका आरोग्य अधिकारी सुधीर कराडे यांची उपस्थिती होती. जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत करण्यात येणाऱ्या कोरोना आजारासंबंधी स्थानिक अधिकारी वर्गाकडून आढावा घेतला आणि कोरोना आजाराविषयी रोकथाम करण्यासाठी सूचना दिल्या. यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच अतुल वाट, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
आज आपल्या अकोला जिल्ह्यातील आमची ही जी अ, अतिशय हायवेवरती टच असलेली कुरुम पी एस सीला व्हिजिट केली आणि कोविडच्या संदर्भामध्ये अ, जे काही त्यांच्या काही कॅम्प झालेले आहेत आणि कॅम्प्समधून मोठ्या प्रमाणात जे आपलं टेस्टिंग झालं त्यामुळे आपल्याला सर्व ठिकाणाहून पॉझिटिव्ह पेशंट जे आहेत ते पॉझिटिव्ह पेशंट बाहेर काढता आले आणि अ, सर्व लोकांना आपल्याला त्याच्यापासून वाचवतासुद्धा आले. आता राहिलेले जे काही अ, काम आहे त्याच्या कामामध्ये जे काही आपल्या गावा पी एस सीच्या अंदर असलेली जी मोठी गावं आहेत त्या मोठ्या पी एस सींच्यामध्ये मोठ्या गावांमध्ये अशाच पद्धतीचे कॅम्प आयोजित करून घेऊन त्या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात पॉझिटिव्ह पेशंट बाहेर काढणे आणि त्या लोकांना अ, सुरक्षित ठेवणं, जेणेकरून त्यांचं स्वतःचं आयुष्यसुद्धा वाचलं पाहिजे आणि इतरांना सुद्धा त्याच्यापासून संसर्ग होता कामा नये. या निमित्तानं माझी पुन्हा एकदा आपल्या कुरुम पी एस सीच्या सर्वच किंवा Murtijapur तालुक्यातील सर्व अ, जनतेला विनंती आहे की आपण मास्कचा वापर करा, सॅनिटायझर वापरा, सोशल डिस्टन्सिंग ठेवा, हीच त्याच्यावरचं खरं व्हॅक्सिन आहे. हे हे जर का आपण वापरत राहिलो तर आपण कोविडवरती निश्चित आपण विजय मिळवू शकतो. परिषदेचे सी ओ साहेब अ, सौरभ कटियार साहेब आहेत, डी एच ओ साहेब आहेत, आपले जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत, सरपंच महोदय आहेत, आमच्या सगळ्या यांचा स्टाफ आहे. सर्वच लोकांचं याच्या कोविडमधलं जे मोठं योगदान आहे ते योगदान अविस्मरणीय आहे. सर्वांनीच आपण आपण सर्वांनी सुद्धा असंच आपल्याला आमच्या आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे.
बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, Murtijapur.